Vidhan Parishad निवडणूक तोंडावर आलेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर अनेक पक्षांमध्ये हालचालींना वेग आलाय. मुंबईतही राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. भाजपच्या विधिमंडळाची बैठक सुरू असताना आता ITC हॉटेलमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेची बैठक आणि ललित हॉटेलमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीची बैठक सुरू आहे. तर Vidhan Parishad निवडणूक तोंडावर आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्ष आपल्या आमदारांसोबत बैठका घेतोय. एकीकडे भाजपची बैठक सुरू आहे, दुसरीकडे ठाकरेंच्या सेनेची बैठक आहे, तर अजित पवारांची राष्ट्रवादी देखील बैठक घेतीये. तर भाजपची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे, तिथे सर्व आमदारांना देखील बोलवण्यात आलंय. तर दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेचं देखील आता आज काही वेळापूर्वी स्नेहभोजन पार पडलं आणि त्या आमदारांसोबत देखील बैठक सुरू आहे आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीची देखील बैठक सुरू आहे. अजित पवार स्वतः या आमदारांसोबत संवाद साधणार आहेत. Vidhan Parishad निवडणुकीला आपला उमेदवार निवडून यावा म्हणून प्रत्येक पक्ष ही तयारी करतोय. मतांची जुळवाजुळव केली जाते आणि त्याच संदर्भात चर्चा करण्यासाठी तसंच आपली मतं फुटू नयेत ही खबरदारी घ्यावी यासाठी देखील पक्षांकडून बैठका घेतल्या जात आहेत. ITC मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेची बैठक होतीये, तर ललित हॉटेलमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीची बैठक पार पडतीये. पंचतारांकित हॉटेलमध्ये राजकीय बैठकांचं सत्र सुरू आहे. मुंबईतील सर्व 5 स्टार हॉटेलमध्ये, मोठ्या मोठ्या हॉटेल्समध्ये ह्या बैठका घेतल्या जात आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन सावंत. चेतन, Vidhan Parishad निवडणूक तोंडावर आलेली आहे आणि आता मुंबईतील पंचतारांकित हॉटेलांमध्ये पक्षांच्या बैठका सुरू आहेत, काय अधिकची माहिती आहे?
प्राची, खरं तर विधान परिषदेच्या होणाऱ्या निवडणुकीसाठी 11 विधान परिषदेच्या जागा रिक्त होत्या आणि या जागेंसाठी 12 उमेदवार देण्यात आले आहेत आणि या 12 उमेदवार दिल्यामुळे जी बिनविरोध निवडणूक होणार होती ही बिनविरोध न होता आता याची निवडणूक होणार आहे. प्रत्येक विधानसभा सदस्याला यामध्ये मतदान करायचं आहे आणि हे मतदान करताना आपल्या पक्षातील आमदार फुटू नये याची खबरदारी म्हणून हॉटेल पॉलिटिक्सला आता सुरुवात झाली आहे. प्रत्येक पक्षाचे आमदार हे आपापल्या पक्षांनी नेमून दिलेल्या पंचतारांकित हॉटेलमध्ये आहेत. तसंच आपण पाहिलं असेल, आता काही वेळापूर्वीच ITC grand हॉटेलमध्ये उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे देखील पोहोचलेले आहेत.
हो,
त्यांचे आमदार त्या ठिकाणी आहेत. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार आहेत जे ललित हॉटेलला आहेत, तिथे ते देखील पोहोचलेले आहेत. त्याचबरोबर ताज लँडला एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आहेत. आपण पाहिलं तर एकंदरीत सर्व पक्षांचे आमदार आहेत हे पंचतारांकित हॉटेलमध्ये आहेत आणि त्यांचे प्रमुख नेते देखील तिकडे दाखल आहेत. आज तिथे बैठका होतील. या बैठकीमध्ये नेमकं मतदान कसं करायचं, कोण मतदानाचं जी बेरीज असते, म्हणजे जे मतदान फर्स्ट प्रिफरन्स, सेकंड प्रिफरन्स हे कशा प्रकारे करायचं.
नक्कीच चेतन, तर या आमदारांच्या बैठका सुरू आहेत आणि या आमदारांना आता काय मंत्र दिला जातो याकडे लक्ष लागलं. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.